देवपूरच्या लक्ष्मीनगरातील घरफोडीचा गुन्हा उकल, परभणीतून अटल घरफोड्यांना दागिन्यासह अटक. याबाबत अधिक वृत्त असे की देवपुरातील लक्ष्मीनगर येथे झालेल्या घरफोडीचा यशस्वी तपास करीत देवपूर पोलीस ठाण्याच्या पथकाने परभणी येथून 2 सराईतांना जेरबंद करीत सुमारे 4.5 लाखांचे सोन्याचे दागिने परभणी येथील सराफ दुकानावरून हस्तगत केले आहेत. या कामगिरीबद्दल सहाय्यक पोलीस ऋषिकेश रेड्डी यांनी आज देवपूर पोलिसांचे पाठ थोपटले असून दिनांक 22/8/2023 रोजी लक्ष्मीनगर नवरंग पाण्याची टाकी मागे देवपूर धुळे येथील रहिवासी रमेश हिरामन सावंत यांच्या घरात चोरी झाली होती. सावंत हे घराला कुलूप लावून पत्नीला महापालिकेत नोकरीच्या ठिकाणी सोडविण्यासाठी गेले असताना चोरट्यांनी डाव साधला आणि 3,90,782 रुपये किमतीचा मुद्देमाल लांबविला. यात सोन्याचे दागिने, रोख रक्कम, जर्मन देशाचे चलन, चांदीचे शिक्के असा ऐवज लंपास केला. सदर याबाबत गुन्ह्याचा तपास देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनात सुरू होता. त्यांनी तपास अधिकारी उपनिरीक्षक राजेश इंदवे आणि शोध पथकाला कोतवाली पोलीस ठाणे जिल्हा परभणी येथील चोरीच्या गुन्ह्यात न्यायालयीन कोठडीत असलेल्या आरोपी खयूम रफिक बेग वय 22 राहणार कुर्बान अली शहानगर परभणी याला ताब्यात घेण्याचे आदेश केले. त्याप्रमाणे देवपूर पोलिसांच्या पथकाने परभणी कारागृह येथे जाऊन खयूम बेग याला ताब्यात घेतले. धुळे न्यायालयात हजर करून 5 दिवसाची पोलीस कोठडी मिळविली. पोलीस कोठडी दरम्यान सखोल विचारपूस केली असता त्याने देवपुरातील गुन्ह्याची चोरीची कबुली दिली. त्याच्या साथीदार शेख शरीफ शेख हमीद वय 28 यांनी हा गुन्हा करून सोन्याचे दागिने हिस्सा वाटणी करून परभणी येथील वेगवेगळ्या सराफा दुकानावर विक्री केल्याचे सांगितले. त्यानुसार देवपूर पोलिसांच्या पथकाने परभणी येथे जाऊन सराफ दुकानांवर विचारपूस करीत सोन्याची लगड, मोहन माळ, 3 अंगठ्या, मंगलपोत, नेकलेस असा एकूण 4,52,680 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्हा उघडकीस आणला आहे. या गुन्ह्यातील आरोपी खयूम बेग आणि त्याच्या साथीदाराविरुद्ध घरफोडी चोरीचे अनेक गुन्हे दाखल असून तसेच महाराष्ट्रासह कर्नाटक आणि इतर राज्यांमध्ये त्याने चोऱ्या केल्याचे रेकॉर्डवर नोंद आहे. सदरची ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक धनंजय पाटील, उपनिरीक्षक राजेश इंदवे, शोध पथकातील असई Milind Sonawane, head constable Pankaj Chavan, head constable Vinod Parodekar, police constable Vinod Gunjal, Saurabh Kute, Bhatendra Patil, home guard Vivek Netkar अशांनी सदरची कारवाई केली.
लास्ट ईयर अगस्त में एक घटना घटी है देवपुर पुलिस स्टेशन के अंडर। एक घरफोड़ी हुआ था। वो घरफोड़ी में ऑलमोस्ट 116 ग्राम का गोल्ड चोरी हो गया था। तो उसमें हमारा देवपुर पुलिस स्टेशन की टीम वो आरोपी को थ्रू टेक्निकल एनालिसिस ढूंढ के लेके आया। टीम परभनी गया, परभनी से आरोपी को लेके आया। तो अभी तक तो हमको 2 आरोपी उसमें निष्पन्न किया है हमने, एंड उसमें 70 ग्राम का रिकवरी भी किया है हमने। तो ये दोनों आरोपी हिस्ट्री शीटर्स है, सरायत गुनहगार है, तो उसको हमने अरेस्ट किया है, पीसी ले लिया है। तो इसमें बहुत बढ़िया कार्रवाई किया है देवपुर पुलिस स्टेशन ने। ये पूरा कार्रवाई हम SP sir and additional SP sir की मार्गदर्शन में किया गया। Thank you.
Sir, यांनी अजून कुठे कुठे
ते घरफोडी करत आहे, तो दुसरी परभणीमध्ये पण खूप केसेस आहेत त्यांचे, इथे पण पहिला केस आहे धुळेला पहिला केस.